आज खूप एकटं वाटलं, पण सांगायचं कुणाला? अस्वस्थ होत होतं मन, पण बोलणार कुणासोबत? खूप अवघड असतं स्वतःला समजावणं. आपलंही मन ओळखणारं एक अस्तित्व असावं, आपल्याला आपलेपणाची जाणीव करून देणारं. निरागस असतं मन, त्याला समजावता देखील येत नाही. तुमच्यासोबत असताना पूर्ण जग विसरायला होतं. दोन मनं जुळली की आयुष्य जगायला देखील बळ येतं. नात्यातील ओढ दोघांनाही असावी लागते, एकानंच पुढाकार घेऊन नाही जमत. प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की सगळं आपलं असावं, पण आपलं सगळं असूनही मन उदास होतं. का? तर आपल्या सगळ्यात जवळच्या माणसांची सोबत नसते. तुम्हाला आयुष्य मानले, आता आयुष्याची सुरुवात आणि शेवट देखील तुम्हीच आहात. तुझं पहिलं प्रेम तर नाही होऊ शकलो, पण तुझं शेवटचं प्रेम व्हायचंय मला. तुला एक विचारू का? आपण पहिल्यासारखं नाही बोलू शकत का? एकदा केलेलं प्रेम हे कधीच विसरता येत नाही. सगळे बदलले तरी चालतील, पण तू कधी बदलू नकोस, कारण मला नाही सहन होणार ते. नाही लागणार तुझ्या मागे मी. मला फक्त एकदा सांग, नको आहे का मी तुला तुझ्या आयुष्यात? तुझ्यावर इतकं प्रेम झालंय ना की कधी कधी मलाच भीती वाटते, जर तुला माझ्यापेक्षा चांगली व्यक्ती भेटली तर माझं काय होईल? तलप एवढी आहे, तुला जोराची मिठी मारू वाटते, पण नशीब एवढं खराब म्हणावं की नीट भेटू पण शकत नाही आपण. काही लोकं पण इतकी लवकर बदलतात ना, काल ज्यांना आपली काळजी होती आज त्यांना आपली गरजसुद्धा नाही आहे. मला तुझ्याकडून जास्त कुठली अपेक्षा नाही आहे. फक्त मी केलेलं प्रेम आणि मी तुझ्यावर ठेवलेला विश्वास, स्वतःपेक्षा जास्त विश्वास, या दोन गोष्टी कधीच तोडू नकोस. समजायला खूप उशीर झाला, पण अनुभव मात्र खूप मोठा मिळालाय. आपलं कोणीच नसतं हे आपल्या जवळच्यांनीच शिकवलंय. हे फक्त मलाच माहिती आहे, तुला मिळवण्यासाठी मी देवाकडं किती रडलोय. मला नेहमी तुला गमावण्याची भीती वाटत होती. शेवटी तेच झालं जे व्हायला नको होतं. परत आयुष्यानं मला त्याच ठिकाणी आणून सोडलंय जिथून मला सावरायला खूप वर्ष लागली होती. जर कृष्णाला त्याची राधा मिळाली असती तर आपलं प्रेम आपल्याला मिळालं असतं का? प्रत्येकजण मुलीचा बॉयफ्रेंड व्हायला बघतो. कधीतरी क्लोज फ्रेंड होऊन बघा, त्या बॉयफ्रेंडपेक्षा पण जास्त जीव लावतील तुम्हाला त्या. तासनतास बोलणारी व्यक्ती आज एक मेसेजसुद्धा पाहायला तयार नाही. इतकं काय वाईट केलं मी तुझं? प्रेम तर केलं होतं मी तुझ्यावर.
प्रेमात सॉरी तोच म्हणत असतो ज्याला गरज असते आपल्या नात्याची, आणि माफ पण तोच करतो ज्याला कदर असते आपल्या प्रेमाची. तू खुश राहावी म्हणून तुझ्यासोबत बोलत नाही मी, नाहीतर असा एक सुद्धा मिनिट नाही ज्यात मला तुझी आठवण येत नाही. आपला माणूस आपल्यापासून लांब गेला की त्रास होतोच. तुझ्यावर प्रेम आहे म्हणून तुला गमवायला घाबरतो, नाहीतर तुझ्या असण्यानं किंवा नसण्यानं मला काहीच फरक पडला नसता. राग हा आपल्या व्यक्तीवर येतो, परक्यांवर नाही. आपल्या जवळच्या व्यक्तीकडून सर्वात जास्त टोचणारं वाक्य, जशी तुझी इच्छा.